रौप्य महोत्सवी वार्षिक महोत्सवात सुंदरराव मोरे कॉलेजला आमदार दरेकर व आमदार गोगावले यांच्याकडून भरभरून दान. सुंदरराव मोरे कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय चोळई पोलादपूर यांच्या रौप्य महोत्सवी वार्षिक उत्सव कार्यक्रमात उद्घाटक म्हणून आमदार प्रवीण दरेकर व प्रमुख पाहुणे आमदार भरतशेठ गोगावले यांनी महाविद्यालयाच्या पुढील कामासाठी आपापल्या आमदार निधीतून प्रत्येकी 25 लाख देत असल्याची घोषणा केली. महाविद्यालयाला व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी व्यासपीठावर अमित मोरे, चंद्रकांत कळंबे, ॲडव्होकेट काळे, ॲडव्होकेट देशमुख, प्राचार्य रावेरकर सर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. 25 वर्षांपूर्वी अवघ्या 70 विद्यार्थ्यांपासून सुरू झालेले कॉलेज आज 750 विद्यार्थी संख्येवर पोहोचले. ह्या वाटचालीत अनेक देशपातळीवरील तसेच राज्यस्तरीय पुरस्कार व मानांकन कॉलेजने प्राप्त केले आहेत. याबाबत सर्वांनी महाविद्यालयाचे कौतुक केले. यानंतर विद्यार्थ्यांचा विविध कलागुण दर्शन कार्यक्रम प्रचंड उत्साहात पार पडला.
तर मुलं मुली या कॉलेजमधून शिकून मोठे होऊन कोण इंजिनियर झाला, कोण डॉक्टर झाला, कोण वकील झाला, कोण आणखीन काय झाले, तर त्याच्यापेक्षा आनंद तो आम्हाला काय असू शकतो. भाऊ, आज आपल्याला कल्पना आहे की गरिबांचं शिक्षण राहिलेलं नाही आहे, परंतु सरकारने आपण जे काय आता काही धोरणं ठरवलेली आहेत त्यामुळे काही मुलांना ते थोडासा आधार आहे, आशा आहे, अपेक्षा आहे. परंतु कधी कधी लोड आमच्यावरती पण येतो, कारण काही लोकांना बिचाऱ्यांना ॲडमिशनला पैसे नसतात. त्याची नियत आणि नीतिमत्ता कालच आमच्या पंतप्रधानांनी सांगितलं, अरे अपनी नियत और नीतिमत्ता जिसका साफ होता है वो कभी भी पीछे नहीं होता है. वो वैसा ही भरत शेठ और प्रवीण भाऊ का है, ये भी हम लोग आपको बोल देता है. म्हणजे आपण बोलतो, जे करतो ते बोलतो आपण. आपल्याला काय काम करण्यासाठी जर एकत्र आपण आलो तर या तालुक्याचा, या विभागाचा, या जिल्ह्याचा आणि माझ्या लोकांचा, माझ्या मुलांचा. प्रवीण भाऊ, <clears throat> आपली दोघांची जबाबदारी आहे. तालुका छोटा आहे परंतु ऐतिहासिक तालुका आहे आणि ऐतिहासिक तालुक्यामध्ये एक क्रीडांगण देणं हे तुमचं आणि आमचं कर्तव्य आहे. आणि आजच तुम्हाला सांगतो की ज्या या महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची जी जागा आहे ती जागा त्यातले आपण 4 ते 5 एकर भाऊ या धरणाच्या बाजूला आहे, ती उदय सामंतांना सांगून ती आपण सांगितली तर आहे, त्यात आपण पण त्याच्यामध्ये दोघांनी जाऊन इथल्या पदाधिकाऱ्यांना घेऊन ती जागा आपल्या तालुक्याकडे, शासनाकडे वर्ग करूया. हा एक रौप्य महोत्सवाच्या दिवशी आमच्या दोघांचा शब्द असणार आहे, ते तुम्हाला आम्ही सांगू इच्छितो.
टिकवणं, जो संस्था काढतो, चालवतो, टिकवतो त्यालाच त्याचं महत्व. आता या तरुण पिढीला तुमचं त्या ठिकाणी चौकटीतलं राजकारण आवडत नाही.
आता त्या ठिकाणी लोकांना वाटतं तुम्ही एक काय 10 जण एकत्र या, आम्हाला विकास हवाय, आमची कामं हवे, तो विचार आताच्या पिढीमध्ये आहे. त्यामुळे आपण पण आता बुरसटलेल्या विचारातनं बाहेर आलं पाहिजे. मला कधीही त्या ठिकाणी वाटत नाही की या ठिकाणी भरत शेठ आपण दोघंही भाग्यवंत आहोत. आपला मतदारसंघ केला भरत शेठला तर आमची इथं भानगड झाली असती, परंतु अशा प्रकारचा विचार नाही आमचा. आम्हाला एकत्रित काम करायचंय. आज आपण तालुका क्रीडा भवनचा पाठपुरावा करतो, भरत शेठ त्या ठिकाणी आहेत. मी नागपूरच्या अधिवेशनामध्ये मागणी केली, क्रीडा मंत्र्याचं उत्तर घेतलंय. आपण काम करतो, प्रश्न श्रेयाचा नाही, प्रश्न मोठ्या मनाचा आहे. आपलं मन मोठं पाहिजे की माझ्या तालुक्याच्या माझ्या गावाचा विकास झाला पाहिजे. मग तो भरत शेटनी करो, प्रवीण दरेकरनी करो किंवा तटकरेनी करो, मला माझा विकास त्या ठिकाणी झाला पाहिजे. ही मानसिकता जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण खेकड्यासारखे एकमेकांचे पाय ओढत राहू. मी एक त्याच्यासाठी काम होऊ नये म्हणून कुणीतरी प्रयत्न केला. मला असा 4-5 ठिकाणी अनुभव आला. मला वाटतं ही मानसिकता आपल्या तालुक्याला पुढे नेऊ शकणार नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भरत शेठ असेल, मी असेल, सुनील तटकरे साहेब असतील, आम्ही एकमेकांशी समन्वय साधत या पोलादपूर आणि महाड तालुक्याच्या विकासासाठी येणाऱ्या काळात निश्चितपणे त्या ठिकाणी काम करू, हा विश्वास या ठिकाणी देतो.
आचार्य लाभले या कॉलेजला आणि हातभार तो लागेत यांचा सदा विकासाला. सेल चेल कार्यक्रमांची असे कायम जी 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 असे कानास जी जी.
या फिरतीच्या झुल्यात झुल जय देवी मंगळागौरी. चल ग पाणी लाटा. सर सर
सर पर चांद जब आए, प्यार बरसाए, हमको तरसाए.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.